नमस्कार, मी तृप्ती मसाला मस्ती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज मी बनवणार आहे टोमॅटो सूप. अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळतं त्या पद्धतीचं दाटसर असं टोमॅटो सूप आज आपण बनवणार आहे. येथे मी आठ ते दहा टोमॅटो कापून घेतलेले आहेत. याच्या बिया काढून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर येथे घेतलेले आहे एक छोटा कांदा, थोडंसं बीट आणि गाजर. त्यानंतर त्यासाठी लागणारे मसाले बघूया. भाजलेली जिऱ्याची पावडर, सहा ते सात काळी मिरी, आलं, दोन चमचे तूप, साखर, चवीनुसार मीठ आणि काश्मीरी लाल मिरची पावडर. येथे घेतलेले आहे कोथिंबीरीचे देठ व बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर. आता येथे मी कुकरच्या डब्यामध्ये सर्व टोमॅटो ओतून घेतलेले आहेत आणि हे कुकरला लावून जवळजवळ तीन शिट्ट्या करून घेणार आहे. तोपर्यंत आपण एका पॅनमध्ये तूप घेऊया आणि त्यामध्ये आपण सर्व भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये काळी मिरी आणि आलंसुद्धा घालायचं आहे. जर तुम्ही लहान मुलांना देत असाल तर याच्यामध्ये काळी मिरी नाही वापरली तरी चालेल. त्यानंतर याच्यामध्ये घालूया कोथिंबीरीचे देठ. कोथिंबीरीच्या देठामुळे सूपला अगदी छान अशी टेस्ट येते. त्यानंतर इथे एक छोटा कांदा उभे बारीक काप करून घेतलेला आहे. त्यानंतर गाजरसुद्धा गाजरचं आणि बीटचं साल काढून बारीक बारीक असे काप करून घेतलेले आहेत. बीटमुळे सूपला छान कलर येतो व गाजरमुळे जो टोमॅटोचा आंबटपणा आहे तो कमी होण्यासाठी मदत होते. यासाठी गाजर आणि बीट तुम्ही नक्की वापरा. याचा पूर्ण कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजायचं नाही, तर अगदी थोडंसं मऊ होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. जर जास्त डाग होईपर्यंत भाजलं तर सूपचा कलरसुद्धा चेंज होईल. आता हे भाजून झाले, थोडंसं गार झाल्यानंतर आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि मिक्सरला लावून घेऊयात. आता इथे आपले टोमॅटो सगळे छान असे शिजलेले आहेत. तुम्ही येथे टोमॅटोची सालसुद्धा काढून घेऊ शकता, पण मी आज टोमॅटोच्या सालीसहित हे मिक्सरला घालून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर येथे मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालते. कॉर्नफ्लॉवर जर आपण सूपमध्ये मिक्स करायला गेलं तर त्याच्या गाठी होतात, त्यासाठी टोमॅटोसोबत तुम्ही मिक्सरला लावून घ्या. आता हे सर्व मिश्रण आपल्याला गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये जाडसर जर साल राहिलेलं असेल किंवा काही वाटायचं राहिलं असेल तर ते चाळणीच्या वरती राहील आणि अगदी स्मूथ अशी ग्रेव्ही चाळणीच्या खाली तयार होईल. हे सर्व तुम्ही एखाद्या चमच्याच्या सहाय्याने किंवा स्पॅच्युलाच्या सहाय्याने गाळून घेऊ शकता. आणि आता इथे तुम्ही बघू शकताय जाडसर असं वाटण वरती राहिलेलं आहे. आता याच्यामध्ये मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून हे पाणीसुद्धा याच्यासोबत पूर्ण मिक्स करून घेऊयात. इथे तुम्हाला दिसत असेल छान असा त्याला कलर आलेला आहे. अजूनसुद्धा शिजल्यानंतर याचा छान असा कलर येतो.
आता हे सर्व मिश्रण थोडं दाटसर आहे, तर आपण काय करायचं, याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तुम्हाला जितकं घट्ट पातळ हवं आहे तेवढं तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. हे गॅसवर ठेवून शिजवल्यानंतर अजून घट्ट होईल, कारण ह्याच्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे. त्यामुळे सुरुवातीला हे मिश्रण थोडं पातळ असं करून घ्यायचं आहे. आता गॅसवर एखादं भांडं ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे सर्व मिश्रण ओतून चांगलं मंद गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण भाजून घेतलेली जिऱ्याची एक चमचा पावडर याच्यामध्ये घालणार आहे. त्यानंतर एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे आणि चवीनुसार साखर घालायची व चवीनुसार मीठसुद्धा याच्यामध्ये घालायचं आहे. टोमॅटो हा चवीला आंबट असतो, त्यामुळे शक्यतो तुम्ही स्टीलच्या भांड्यामध्ये हे सर्व सूप करायला घ्या, जेणेकरून त्याची रिॲक्शन होणार नाही. आता हे सूप सतत हलवत राहून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. अगदी दहा मिनिटांमध्ये छान अशी याला उकळी येते. उकळी आल्यानंतर भांड्याच्या कडेला त्याचा फेस तयार होतो, तो फेस आपल्याला काढून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण जसं रेस्टॉरंटमध्ये खातो त्याच पद्धतीचं आपलं सूप तयार होईल. जसजसं सूप शिजत येईल तसं टोमॅटो सूपचा कलर अगदी छान गडद असा होत जातो. आणि छान उकळी आल्यानंतर आपण आपला गॅस बंद करून खायला घेणार आहे टोमॅटो सूप. आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. अगदी छान असं दाटसर असणारं गरमागरम टोमॅटो सूप कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी मसाला मस्ती या यूट्यूब चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.